नवसाला पावणारा काळा मारुती संस्थान पाळोदी तालुका मानोरा जिल्हा वाशिम 2035 पर्यंत पंगत बुक. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा. आज रोजी संपन्न झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परंपरागत लाखो भाविक भक्तांच्या शुभ हस्ते गाडा ओढण्याची पद्धत आहे. समाजसेविका सौभाग्यवती सोनालीताई ययाती भाऊ नाईक मारुती देवाचे दर्शन घेऊन भाविक भक्तांसोबत गाडा ओढला. संस्थाचे अध्यक्ष भागवत अ जाबराव देशमुख, ट्रस्टी जोरसिंग मोहनसिंग साबळे, पशुमित्र बाबूराव साबळे, अमोल उत्तम साबळे, अर्पणा अमोल साबळे, आशिष उत्तम साबळे यांनी शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, भगवद्गीता देऊन सौ सोनालीताई नाईक यांना सन्मानित केले. यावेळी बंजारा काशी पोहरादेवी डेव्हलपर्स नारायणभाऊ चव्हाण यांची विशेष उपस्थिती होती. विशेष म्हणजे मारुती संस्थान पाळोदी तालुका मानोरा जिल्हा वाशिम या संस्थांची पंगत 2035 पर्यंत बुक आहे. नवसाला पावणारा काळा मारुती म्हणून या देवस्थानाची महाराष्ट्र राज्यात ओळख आहे. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.